नमस्कार, मी प्राध्यापक रामदास मधुकर झोळ karmala विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवत असून माझे रिक्षा हे चिन्ह आहे. मी या निवडणुकीमध्ये रस्ते, वीज, पाण्याबरोबरच शिक्षण, आरोग्य, रोजगार हे मुद्दे घेऊन आलेलो आहे. या मुद्द्याविषयी कोणीही बोलत नाही, पण मलाच ह्या मुख्य समस्या वाटतायत, कारण शिक्षणाने आपल्या तरुणांना रोजगार मिळणार आहे आणि या शिक्षणाची सोय मी कुर्डवाडी असेल, karmala असेल या ठिकाणी करणार आहे. त्याची एक सुरुवात म्हणून karmala या ठिकाणी ऑलरेडी मी जागा घेतलेली आहे आणि निश्चितच या शिक्षणाच्या माध्यमातून करमाळ्यातील युवकांना व्यावसायिक शिक्षण देऊन रोजगार निर्मिती करणार आहे. त्याचबरोबर karmala तालुक्यातील एम I D C असेल, मांगी येथील कुर्डवाडी येथील एम I D C असेल, या दोन्ही एम I D C ज्या ज्या अडचणी आहेत त्यातल्या अडचणी दूर करून एम I D C चालू करण्याचा प्रयत्न करून तिथं त्या भागातील बेरोजगारी दूर करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी ऑलरेडी मी प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर पुढे पुढचा जो आरोग्याचा विषय आहे, आरोग्याच्या विषयी आपल्या karmala परिसर असेल, कुर्डवाडी परिसर असेल, याच्यामध्ये जागा उपलब्ध झाल्यानंतर लवकरातच लवकर तिथं एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची सुविधा karmala व माढा दोन्ही मतदारसंघासाठी किंवा दोन्ही तालुक्यासाठी karmala आणि कुर्डवाडी येथे केल्यानंतर त्या सामान्य जनतेची चांगली वैद्यकीय सेवा त्या जनतेला मिळणार आहे. त्यामुळं या तिन्ही गोष्टी घेऊन मी निवडणूक लढवतोय. त्यामुळं तुम्ही सर्व मायबाप जनतेने मला शिक्षण, आरोग्य, रोजगार, रस्ते, वीज, पाणी तर करावंच लागणार आहे, पण त्याच्याबरोबर रस शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यासाठी सुद्धा मला काम करण्यासाठी आपण संधी द्यावी. ते करण्यासाठी आपण मला येणाऱ्या वीस तारखेला अकरा नंबरवरती माझ्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.